विषय संघटनेच्या माध्यमातून करण्यात येणाऱ्या बुधवार दिनांक अठ्ठावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी पासून करण्यात येणाऱ्या धरणे आंदोलनास परवानगी देऊन सहकार्य होणेबाबत. माननीय महोदय, उपरोक्त विषयास अनुसरून आपणासकडे विनंती निवेदन अर्ज सादर करण्यात येत आहे की संघटनेच्या माध्यमातून सोलापूर शहर व जिल्ह्यातील शासकीय कार्यालयात भ्रष्टाचाराविरोधात कारवाई होणे व तसेच भ्रष्ट अधिकारी व कर्मचारी यांच्या विरोधात कारवाई होण्याकामी वेळोवेळी संबंधित कार्यालयात पत्रव्यवहार केला असता त्यांनी अद्यापपर्यंत कोणत्याही प्रकारची कारवाई न करता व तसेच संघटनेस कोणत्याही प्रकारचा पत्रव्यवहार न केल्यामुळे नाविलाजास्तव बुधवार दिनांक अठ्ठावीस पाच दोन हजार पंचवीस रोजीपासून माननीय जिल्हा अधिकारी सोलापूर पूनम गेट समोर बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. तरी सदरील धरणे आंदोलनास परवानगी देऊन सहकार्य करावे ही विनंती.